प्रभाग सहा मधले उमेदवार या मागच्या पंचवार्षिकला एका तिकिटावरती निवडून आल्या होत्या आणि आता देखील त्या अपक्ष फॉर्म या राहाता नगर परिषदेमध्ये भरत आहेत. मोठ्या शक्ती प्रदर्शन करत आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय की पूर्ण जो प्रभाग क्रमांक सहा मधले जे जनता आहे, वार्ड आहे, तो पूर्ण वार्ड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो की काकींनीच्या माग किती शक्ती आहे, काकींनी हे सिद्ध कर, करणार करत असल्याचं आप देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आज त्या स्वतः या ठिकाणी अपक्ष म्हणून तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करताय, नेमकं काय याच्या मागचं? कारण मागच्या वेळेस तुम्ही पक्षामध्ये होतात आणि पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेत, मात्र आता तुम्ही अपक्ष अर्जदार भरताय.
अपक्ष यासाठी कमी म्हणजे जनता वार्ड नंबर सहा याच्या विकासासाठी गोरगरिबापर्यंत कोणी अजूनपर्यंत पोहोचत नाही. त्यांचं अतिक्रमण आलं, कोणी आलं नाही आणि कोणाला बाहेरच्या उमेदवार निवडून गेले त्यांनी सुद्धा डोकून पाहिलं नाही. इतकं पाऊस चालू होता, जेव्हा ढगफुटी झाली होती, लोकांच्या घरात इतकं इतकं पाणी होतं, तर मी तरी आम्ही म्हणजे प्रशासना प्रशासनाला बोलवलं नाही. आम्ही स्वतः आमच्या आमच्या घरातले पाणी उपसून घेतले सगळे. म्हणजे गोरगरीब जनता आहे, यांच्याकडे कोणी ढुकून बघत नाही, आजपर्यंत कोणी येतही नाही तिथपर्यंत. त्यांना आमच्या गल्लीतला वास येतो, आले तरी नाकाला पदर लावून येतात. म्हणजे या लोकांवर दुर्लक्ष करतात. फक्त पाच वर्षात ते जागे होतात मतदानासाठी. समोर समोरच्या उमेदवारांनी फक्त आमच्या घरात गल्लीतले पाच लोकांचे नाव तरी सांगावा, त्यांच्यात घरातलं काय आहे म्हणून, आणि त्यांनी येऊन दाखवा. कोण राहतं रात्रीचं पोलीस स्टेशन असू, दवाखाना असू, कोणाचं काय असू, मला शब्द दिला का की चला, मी माझा स्वयंपाक करत असताना गॅस बंद करते आणि लगेच त्यांच्या पाठीमाग. माझा दरवाजा कधी उघडा आहे, कोणी बेल पण नाही माझ्या दरवाजाला. बिंदास लोक दरवाजा उघडून आतमध्ये, म्हणजे मी झोपेल राहील तिथपर्यंत सुद्धा येतात, उठा काकी आणि चला. रात्रीचे एक वाजू की दोन वाजू, मी लोकांसाठी धावपळ करते. मी फक्त आर्थिक परिस्थितीने नाजूक आहे, माझ्याकडे काही पैसा बिसा नाहीये, मी गरीब आहे, पण मनाने खूप मोठी आहे, ताकदीने मोठी. मी जनतेसाठी काही करू शकते. कोणतं पोलीस स्टेशन असेल, मी घरात तर घरात विषय मिटून टाकते, तिथपर्यंत जाऊ देऊ नये. म्हणजे वाद विवाद म्हणजे प्रत्येक गोष्टीला आहे. ऍक्सिडेंट झालं तिथं जाणार, कोणाची मौत आहे तिथं जाणार, दहाव्याला तिथं जाणार. म्हणजे ही गोरगरीब जनता मी घेऊन सगळं चालते, कोणी तिथं कोणी यायला तयार नाही. इतके निवडून दिले, फक्त आश्वासन देतात की आम्ही येतो, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कोणीच येत नाही तिथपर्यंत. अजून कोणाला माहितीच नाहीये माझ्या गल्लीचं स्टार्ट कुठून होतं आणि शेवट शेवट कुठं होतं हे कोणालाच माहित नाहीये.
काकी काकी म्हणून आधार आहे आमच्या गल्लीला.
कोणी घुसत सुद्धा नाही. म्हणजे आमच्या लोकांचा असा तिरस्कार आहे त्यांना. माग पण का हे हटून जावा, तीनशे चाळीसच उठून जावा लोकांचं, म्हणजे असं त्यांना तिरस्कार आहे आमच्या लोकांचं. कोणत्या कारण फक्त कोरोनाच्या काळात त्यांना घरात काम करायला तर आमचे लोक होते, समोरचे व्यक्ती म्हणजे त्यांना तितकं त्यांचा वापर करून घेतात, कारण त्यांचं हे नाही का जीवन सगळे आरोग्यामध्ये माझेच लोक आहे, आमच्याच गल्लीतले लोक आहे, म्हणजे धोक्यात ते राहून सुद्धा म्हणजे त्यांचे ना त्या ढगफुटी होत होत, पावसात काम करत होते सगळे कर्मचारी, हे कोणी आला नाही असं त्यांची सहानुभूती करायला. मी रडली, मी सीओ साहेबांना सांगितलं की हे कर्मचारी काय ते तुम्ही पगार देतात म्हणजे ते काय अमृत नाहीये किंवा अलाउद्दीनचा चिराग नाही, ते घासून ते कर, त्यांचा जीव धोक्यात घालून ते रात्रंदिवस कष्ट धावपळ करत होते. कोण आलं त्यांचं सहानुभूती करायला? हे कोण आहे? हे माझे लेकर आहे, तिथं करतात. कोण आलं? जे ते फक्त बाईट द्यायला आणि हे करायला फक्त फिरत होते. त्यांच्या माग सीओ माग एक कैलास बापू सदाफळ होते, ते फिरत होते, बाकी कोण फिरलं? कोणी पाहिलं का डोकून? आता जे उमेदवार आहे त्यांनी येऊन बघितलं का तुमच्या झोपडपट्टीत काय चालू आहे, का कुठे तुम्ही चिखलात राहू राहिले का काय राहू राहिले? इतकी दुर्दशा आहे की मला दादात राहिले ना तरी चालेल, पण कोणाच माझ्या लोकांना धक्का नकोय. ते झोपडीत राहू द्या, कसंही राहू द्या, ते माझं आहे, तो माझा परिवार आहे. आणि ह्या परिवारासाठी मी हा निर्णय घेतलाय की मला कसं तरी नगरपालिकेत यावं लागल, म्हणून यांच्यासाठी जनतेसाठी मी अपक्ष फॉर्म भरत आहे आणि यांच्यासाठी येत आहे.
जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आपल्याला बघायला मिळतंय. समोरचं जे आहे ते बलाढ्य असणार पैशाने आणि समोरचं जे उमेदवार असणार ते पैशाने बलाढ्य असणार, मात्र तुमच्याकडे मात्र तुमच्याकडे जनशक्ती आहे असं आपल्याला या ठिकाणी तुम्ही दाखवून पण दिलंय.
आ हो हो आहे ना, सगळे ना मला येऊन म्हणतात ना का की आम्हाला एक रुपये सुद्धा नको, तुम एक रुपये नको, फक्त तुम्ही उभे राहा, तुम्ही पैसे नाही काही नाही, आम्ही तुम्हाला साथ देऊ. मी दोन दिवस घरात रडत बसली होती, का म्हटलं माझं काय चुकलं, म्हणजे मी असं करून नाही का मी रडली. लोकांनी येऊन म्हटले का की अजिबात हार मानायची नाही, हे करायचं नाही, आम्ही तुमच्यासाठी आणि तुम्ही आम्हाला लागता ते. आम आम्हाला कोणी असं आमच्या गल्लीत म्हणजे कोणी असं येऊन उभं सुद्धा राहू शकत नाही, म्हणजे असं त्यांना तिरस्कार आहे आमच्या लोकांचा, गरीब लोकांचा. हे फक्त मोठे मोठे लोक आहे, जे पैसेवाले ना ते मोठे लोक, त्यांना फक्त पोळी भाजून घेणार, ते येऊन माझ्या खांद्यावरच बंदूक ठेवून का भाभी करून टाकल. पण लोक म्हणतात की आम्ही जेव्हा काम करणार नाही त्यांचं तर का मग तुम्ही अपक्ष भरा, आम्ही तुम्हाला सांग
मी देखील तुमच्या वार्डामध्ये आलो होतो काही दिवसापूर्वी आणि काही नागरिकांचे मी त्या ठिकाणी प्रश्न विचारले होते, त्यांची पण माहिती त्या ठिकाणी घेतलं. पण जनता स्वतः म्हणते की काय आम्ही फक्त आमचं मतदान का केलं असतं, आम्ही दुसऱ्या कोणाला मतदान देणार नाही.
हो नाही करणार.
कुणी आम्हाला पैसे जरी वाटले तरी
हिने हे पहिल्यापासून रीत आहे, किती कोणी पैसे वाटले काही दिलं यांच्या समोर गोण्याही होतल्या आणि मी सुद्धा सांगणार का घ्या तुम्ही पैसे, कारण हे पुन्हा सापडत नाही, एकदा सापडतात पाच वर्षात तोंड दाखवतात, घ्या. हे लोक घेतील, गोरगरीब घेतील, पण जे करायचं यांना तेच करतील.
अ, निश्चित आपण जर बघितलं तर या प्रभाग वार्ड मधल्या जे जनरक्षक म्हणून या वार्डाने यांना स्वीकारलं आहेत. आज त्या काकी ज्या आहेत त्या अपक्ष उमेदवारी या ठिकाणी लढण्यासाठी तयार आहेत. मात्र आपण जर सगळ्या गोष्टी विचार केला तर समोरचं जे बलाढ्य असणारे पैसे असणार, मात्र धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असाच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. News सेव्हन्टीन साठी अजय जाधव, राहाता.